नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे पालघर बस स्थानक येथे. आज माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा लोकदरबार जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. याच दरम्यान पालकमंत्र्यांनी बस डेपो पालघर आगार इथे सुद्धा एक व्हिजिट देण्याचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्त आपण पाहू शकतो, STच्या ताफ्यामध्ये या 5 बसेस ज्या आहेत त्या नवीन बसेस सुरू करण्यात आलेल्या आहे. त्याचाही उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे तो घेण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो. थोड्याच वेळात परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक येणार आहेत.
उत्तम ये, उत्तम ये. ये, ये, ये. सगळ्या पालघर.
मध्ये या.
थोडे मागे, थोडे मागे, थोडे मागे.
मॅडम, पुढे या.
चला.
बस डेपोमधील सर्व नवीन बसेसचं जे उद्घाटन झालेलं आहे परिवहन मंत्र्यांच्या हातून. आता परिवहन मंत्री जे आहेत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रयाण करीत आहेत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.